नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सादर करण्यासाठी आपल्याला सहा महिने मुदतवाढ मिळालेली आहे. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती एक जात वैधता प्रमाणपत्र मुदतवाढबद्दल एक नोटीस आलेली आहे. तर ती नोटीस काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ठीक आहे. तर ही नोटीस आहे ज्याच्यामध्ये दिलेलं आहे, बघा, आज दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे की जाहीर सूचना, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग, वैद्यकीय मेडिकल, हायर एज्युकेशन उच्च आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करण्याकरता S E B C, O B C, S C, V J, N T, S B C या प्रवर्गातील उमेदवारांना म्हणजे S E B C, O B C, S C, V J, N T, S B C या कास्ट कॅटेगरीमध्ये येणाऱ्या सर्व उमेदवारांना म्हणजे विद्यार्थ्यांना सहा महिन्यांची मुदतवाढ देण्याबाबत हे पत्र आलेलं आहे. जो जी आर आहे शासनाचा त्यांनी दिलेला आहे, वेबसाईटवरती टाकलेला आहे, तो आपण वाचून घेऊया. सध्याचा संदर्भ आहे शास सामान्य प्रशासन विभाग, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग. ठीक आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे की राज्य राज्य शा सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत अभियांत्रिकी, वैद्यकीय, उच्च इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी केंद्रीयभूत प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येतात. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी संबंधित व्यावसायिक पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमांच्या प्रथम वर्ष प्रवेशासाठी एस सी बी सी, इतर मागासवर्ग, अनुसूचित जाती, व्ही जे, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गामधून अर्ज सादर केलेले आहेत. तर या कॅश कास्ट कॅटेगरीमधून ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज सादर केले होते आणि त्यांची व्हॅलिडिटी निघालेली नाही, त्यांनी रिसिप्ट जोडलेल्या होत्या, ते अजूनही कॉलेजला देऊ शकले नाही कास्ट व्हॅलिडिटी, तर असे विद्यार्थी सहा महिन्यापर्यंत तुम्हाला मुदतवाढ देण्यात आलेली आहे कास्ट व्हॅलिडिटी कॉलेजला जमा करण्याबद्दल. ठीक आहे. तर त्याचा हा शासन निर्णय आलेला आहे, तो आपण खाली बघूया. हे बघा, शासन निर्णय आहे त्यांचा दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांमधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरता सहा महिन्याची मुदत देण्याबाबत हा जी आर आहे महाराष्ट्र शासनाचा. ठीक आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढलेला आहे महाराष्ट्र शासनाने. तर त्याची नोटीस आता सी ई टी सेलने वेबसाईटवरती काढलेली आहे. ठीक आहे.
शासन निर्णयामध्ये महत्त्वाचे काय दिलेले आहे ते आपण बघूया. राज्यात सध्या सुरू असलेल्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या अभ्यास व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी, म्हणजे अभियांत्रिकी आता त्याच्यामध्ये म्हणजे इंजिनिअरिंग, फार्मसी, नंतर वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसहित S C B C O B C प्रवर्गातील ज्या उमेदवारांचे प्रवेश निश्चित झालेले आहे, परंतु सदर उमेदवारांपैकी काही उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सदर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज केलेल्या दिनांकापासून सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात येत आहे. हा शासन निर्णय आलेला आहे. त्याच्यामध्ये आणखी एक विशेष लक्ष द्यायचं आहे की सदर सहा महिन्यांच्या मुदतीमध्ये संबंधित उमेदवाराने जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. ठीक आहे, हा पॉईंट विशेष आहे. नंतर अन्यथा अशा उमेदवारांचे प्रवेश रद्द देखील होऊ शकतात. जर तुम्ही सहा महिन्याची मुदत दिल्यानंतरही जर कास्ट व्हॅलिडिटी सबमिट नाही करू शकले तर तुमचा प्रवेश हा रद्द करण्यात येईल, असा हा शासनाचा जी आर काढलेला आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला एक विशेष लक्ष द्यायचं आहे की हा जो जी आर आहे हा जी आर फक्त आणि फक्त इथं दिलेला आहे एस सी बी सी म्हणजे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग, इतर मागासवर्ग म्हणजे ओ बी सी, अनुसूचित जाती म्हणजे एस सी, विमुक्त जाती म्हणजे व्ही जे, भटक्या जमाती म्हणजे एन टी आणि विशेष मागासवर्ग म्हणजे एस बी सी. फक्त एवढ्याच कॅटेगरीसाठी हा जी आर आलेला आहे, इतर कॅटेगरीसाठी नाही. त्याच्यामुळे इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करा. ठीक आहे.